नमस्कार मित्रांनो, Stock Tech Marathi मध्ये तुमचं स्वागत आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता हा आपला Sprinkler पाइप आहे. तर हा दोन इंची पाईप आहे, परंतु आता नवीन जे पूर्ण Sprinkler पाइप आहे ते अडीच इंची आहेत. परंतु काय होते, जसं जसे जुने होतील त्यावेळेस काय तेव्हा काय होते की याच्यामधून जे पाणी लीक होते, ज्यावेळेस आपण हे पाईप ह्याला जोडतो त्यावेळेस पाणी लीक होतं. तर त्याला उपाय म्हणून आपल्याला काय करायचं आहे की जे आपलं दोन चाकी गाडी त्याचं जे ट्यूब असतं ट्यूब, तर त्याला काय करायचं आपल्याला असं गोल आकार कापून घ्यायचा आहे आणि हे काय करायचं आपल्याला ह्याच्यावर असं चढवून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर मग आपल्याला ह्याच्यामध्ये बसवून घ्यायचं आहे, ज्याच्यामुळे काय होणार आहे की लिकेज हे होणार नाही. तर मी तुम्हाला हे चढवून दाखवतो. जर त्या ठिकाणी गॅप जास्त होत असेल, म्हणजे हे चढवून पण जर पाणी लीक होत असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला डबल पण तुम्ही हे वापरू शकता, असं डबल वायसर पण एकावर एक दोन ट्यूब वापरू शकता. तर मी तुम्हाला हे लावून दाखवतो कसं बसतंय ते. एकदम आरामात बसतंय हे एका. तर मित्रांनो बघू शकता या ठिकाणी मी हे बसवलेलं आहे रबराचं, याच्यावर हे बघा रबराचं याच्यावर असं बसवलेलं आहे, हे इथपर्यंत आलेलं आहे. तर हे आता ह्याच्यामध्ये व्यवस्थित बसेल आणि लिकेज पण नाही होणार. आणि जर परत पाणी त्या ठिकाणी येत असेल तर परत अजून एकदा याच्यावर अजून एक हे असं रबर लावू शकता तुम्ही, ज्याच्यामुळे आपलं लीक त्या ठिकाणी पाणी लिकेज होणार नाही, व्यवस्थित दाब बसेल. जे काय तुमचं Sprinkler असेल, तुमचं ड्रीप असेल, रेन पाईप असेल तर त्याला व्यवस्थित दाब मिळेल. तर ही जर व्हिडिओ तुम्हाला मित्रांनो आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो. जय महाराष्ट्र.